मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जामनगाव येथील युवकांचा व युवा सेनेच्या काही पदाधिकारी यांचा गजानन काजे यांचे नेतृत्वात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष निलेश मुधोळकर, प्रशांत हेरोडे, राजू दरणे, विलास सावंत यांच्या उपस्थितीत जामणगाव येथील कार्यकर्त्यांनी मनसेमध्ये प्रवेश घेतला. यावेळी सर्व प्रवेशांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. मनसेमध्ये प्रवेश घेणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये वैभव खानंदे, मुकेश पवार, प्रफुल्ल गावनेर, मनोज कुसराम, आदित्य खानंदे, श्याम नेवारे, सागर खानंदे, कुणाल नेवारे, अक्षय पवार, अजय पवार, आदेश काडसर्पे, गौरव सहारे, इम्रान शहा, स्वप्नील नेवारे, अभिषेक खानंदे, आदित्य खानंदे, ऋषिकेश झाकडे, जगदीश नेवारे, सुधीर खानंदे, अक्षय पवार, मुकेश पवार, आशिष खानंदे, लुलेश गावणेर, विशाल भारसाकडे, गौरव कुश, राम गौरव कुसराम आदी कार्यकर्त्यांचा समावेश असून प्रवेश घेणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे यावेळी अभिनंदन करण्यात आले. उत्तम ब्राह्मणवाडे सह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.